निवडणूक आचारसंहिता भंग! पिंपळनेर पोलिसांची मोठी कारवाई तीन लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. पिंपळनेर नगरपरिषद निवडणुकीदरम्यान आचारसंहिता भंग करणारी मद्य तस्करी पिंपळनेर पोलिसांनी हाणून पाडली. गुप्त माहितीवरून पोलिसांनी पांढऱ्या रंगाच्या खाजगी वाहनाला सापळा रचून अडवले. वाहनातून एक लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीची विदेशी विस्की जप्त करण्यात आली. चालक विनायक सखाराम राऊत याने चौकशीत कबुली दिली की हा दारूसाठा राकेश जाधव याच्याकडून आणला होता. पोलिसांनी वाहनासह एकूण तीन लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोघांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धडक कारवाई सपोनी किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. अ, आगामी नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अ, अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर अ, कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडोतीस त्र्याण्णव ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह अ, सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची त- तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची वीस बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार असून व वॅगनार याची किंमत दीड लाख असे तीन लाख बेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो धुळे, मान्य पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नमस्कार.